EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला आपण दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या सात दिवसामध्ये शिक्षण सप्ताह साजरा करतोय. प्रत्येक दिवशी एक वेगळी ॲक्टिव्हिटी आपल्याला घ्यायची आहे. या शिक्षण सप्ताहामध्ये आपल्याला माहिती आहे की दिनांक बावीस जुलैला जो पहिला दिवस आहे तो अध्ययन अध्यापन दिवस, दिनांक तेवीस जुलैला एफ एल एन डे, चोवीस जुलैला क्रीडा दिवस, अशा प्रकारे प्रत्येक दिवसाची ॲक्टिव्हिटी वेगळी आहे. आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमधून या प्रत्येक दिवशी जी आपण ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे ही ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेल्या लिंकवरती त्याचे फोटोज असतील, व्हिडिओज असतील, हे अपलोड करावे लागणार आहेत. तर हे फोटो काढताना बऱ्याच शिक्षका मित्रांनी की फोटो हे आपण जे मोबाईलचा कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढलेले आहेत, पण हे फोटो अपलोड करत असताना आपल्याला ते G P S map camera on ठेवून हे फोटो काढायचे आहेत. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी जो उपक्रम घेतला त्या दिवशी हे फोटो सगळे जी पी एस मॅप कॅमेऱ्यामधून काढायचे आहेत. ते त्यामुळे शक्यतो फोटो दिलेल्या परिपत्रकानुसार जी पी एस मॅप कॅमेऱ्यामध्येच काढायचे आहेत. तर हे काढलेले फोटो आपल्याला कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत ते आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल. जे काही तर आपण खाली दिलेली लिंक इथे दिसते, त्या शिक्षण सप्ताहाची जी लिंक आहे त्या लिंकवरती आपल्याला टच करायचं आहे. त्या लिंकवरती टच केल्यानंतर ती लिंक ओपन होईल. लिंक ओपन झाल्यानंतर तिथे तुम्हाला शाळेचा युडायस नंबर टाकावा लागेल. युडायस नंबर टाकल्यानंतर बाकीची माहिती बाय डिफॉल्ट आपोआप येते, शाळेचं नाव वगैरे, ठीक आहे. तर ही माहिती भरत असताना मोबाईलवरच आपण भरतोय. आपल्याला आणखी सोपं जावं यासाठी इथून जो वरचा बाण आहे त्या बाणावरती टच करून खाली बघा डेस्कटॉप साईट, याच्या बाजूला जो एक चेकबॉक्स दिसतो त्या चेकबॉक्सवरती टच करा. म्हणजे आपण जे लॅपटॉपवरती किंवा पी सीवरती काम करताना जशी विंडो ओपन होते तशा प्रकारची विंडो इथं ओपन झालेली आपल्याला दिसेल. यानंतर आपल्याला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे आपल्या शाळेचा युजर I D टाकायचा आहे.
आणि युजर I D टाकल्यानंतर आपल्या शाळेचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव बाय डिफॉल्ट खाली येतं. ठीक आहे. इथे बघा युडायस नंबर टाकल्यानंतर खाली शाळेचं नाव, मॅनेजमेंट, डिस्ट्रिक्ट, तालुका हे बाय डिफॉल्ट येतं. यानंतर कोण असेल जे शिक्षक त्यांनी स्वतःचं नाव इथे मेन्शन करायचं आहे. इथे मिडल नेम टाका आणि इथे लास्ट नेम. अशा पद्धतीने इथे टाकल्यानंतर यानंतर तुम्हाला इथे आपल्याला ईमेल I D टाकायचा आहे आणि खाली मोबाईल नंबर, इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकावा लागेल. ठीक आहे. ही माहिती अचूक भरल्यानंतर आपल्याला ते खाली बघा निळ्या रंगामध्ये जे टॅब दिसते प्रोसीड टू मीडिया सबमिशन, या टॅबवरती टच करा. या टॅबवरती टच केल्यानंतर पुढची विंडो अशा पद्धतीने ओपन होईल. या विंडोमध्ये डे फर्स्टपासून डे सेवनपर्यंत तुम्हाला जी माहिती भरायची आहे ती इथे अचूक भरायची आहे. आता या ठिकाणी पहिला दिवस होता तो teaching learning material T L M day होता. या दिवशी आपल्या श या ॲक्टिव्हिटीमध्ये किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला ती विद्यार्थ्याची संख्या इथे टाका. मी विद्यार्थी संख्या टाकतोय. यानंतर तुम्ही त्या दिवसामध्ये कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या, ओके, तर या ॲक्टिव्हिटीज इथून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट ॲटलिस्ट वन, तुम्ही यातल्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी घेतल्या असतील पैकी किमान एक ॲक्टिव्हिटी इथे सिलेक्ट करा. तर मी या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मास्क्स बनवले होते, तर मी इथे बघा पोस्टर अँड स्लोगन्स आहेत, गेम्स आहेत, बोर्ड गेम्स आहेत, गेम्स आहेत, पपेट्स आहेत, चार्ट मेकिंग, कार्ड्स, म्हणजे ज्या काही तुम्ही ॲक्टिव्हिटी घेतल्या असतील सगळ्या त्यापैकी कुठली तरी एक मी इथे निवडून दाखवतो. मी इथे मास्कवरती क्लिक केलेलं आहे. ओके, आणि यानंतर त्याचबरोबर फिजिकल अँड डिजिटल गेम्स याच्यामध्ये होता, पोस्टर अँड स्लोगन्स मुलांनी बनवले होते. जे काही असेल त्या ॲक्टिव्हिटी वरती तुम्ही क्लिक करा. ज्या तुम्ही ॲक्टिव्हिटी घेतल्या त्या ॲक्टिव्हिटी क्लिक करा. तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही हे ॲक्टिव्हिटी घेतल्यानंतर त्या ॲक्टिव्हिटी कुठे कुठे तुम्ही त्याची पब्लिसिटी केली तो पाथ इथे निवडा. मग फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्यानंतर ट्विटर असेल, व्हॉट्सॲप असेल, यूट्यूब चॅनल असेल. तर या ठिकाणी मी व्हॉट्सॲपवरती टच करतो आहे. Okay, number of social media post, तुम्ही किती पोस्ट केल्या सोशल मीडियावरती तर त्या पोस्टची संख्या इथे टाका. मी इथे व्हॉट्सॲपवरती मी इथे वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये मी पोस्ट केलेला आहे. ओके, तर इथे मी संख्या टाकतो आहे. ओके, आणि खाली रिमार्क आपल्याला लिहायचं आहे. ओके, आणखी तुम्ही याच्यामध्ये भरपूर लिहू शकता. ठीक आहे, मी डेमोसाठी दाखवतो आहे फक्त. आणि जो इव्हेंट तुम्ही घेतला त्या इव्हेंटचा फोटो किंवा व्हिडिओज असतील ते इथे तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओची लेंथ आहे मॅक्सिमम पन्नास एम बीपर्यंतचा व्हिडिओ तुम्ही इथे अपलोड करू शकता. आणि फोटो जे आहेत किमान किमान तुम्हाला पाच फोटो इथे अपलोड करायचे आहेत. ओके, आता मी इथे फोटो इथून अपलोड करतोय. अपलोड टॅबवरती टच केल्यानंतर जिथे तुमचे फोटो असतील ते डे फर्स्टचे फोटो बघा. डे फर्स्टमध्ये विद्यार्थ्यांनी जसा सहभाग घेतलेला आहे, आपण विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पोस्टर्स बनवले होते, मी त्याचबरोबर मुखवटे बनवले होते, त्याचा एक फोटो मी इथे अपलोड करतो. डन करा. ठीक आहे, ही इमेज इथून अपलोड झालेली आहे. त्यानंतर दुसरा फोटो सिलेक्ट करा, ते पाचही फोटो या ठिकाणी सिलेक्ट करा, अपलोड करा. आणि ही माहिती भरल्यानंतर व्हिडिओ, समजा तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला असेल तर तो व्हिडिओसुद्धा इथून तुम्हाला सिलेक्ट करता येतो आणि तो सबमिट करता येतो. तर अशा पद्धतीने इथे ही माहिती भरून झाल्यानंतर ही माहिती भरून झाल्यानंतर तुम्ही खाली सबमिट नावाचं बटन आहे, त्या बटनावरती आपल्याला टच करायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं आपण ते पाच फोटो सिलेक्ट करून या शिक्षण सप्ताहाची जी लिंक आहे त्याच्यामध्ये सबमिशन सक्सेसफुली केलेलं आहे. अशा पद्धतीचा मेसेज आल्यानंतर ओके करा. डे फर्स्टची माहिती आपली भरून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक दिवशी शिक्षण सप्ताहाच्या प्रत्येक दिवशी जे काही उपक्रम घ्याल त्या उपक्रमाचे कमीत कमी तुम्हाला पाच फोटो अपलोड करायचे आहेत. व्हिडिओसुद्धा तुम्हाला अपलोड करता येतील आणि रिमार्कमध्ये तुम्ही ती ॲक्टिव्हिटी का घेतली आणि त्या ॲक्टिव्हिटीचा उद्देश काय आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये सविस्तर लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना विनंती की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या सहकारी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.